अशा प्रकारे. मला गाभ आहे का खाली?
गाभ आहे.
किती वेळ त्याला गाभ आहे?
आठ महिने गाभ आहे.
आठ महिन्याची गाभ आहे.
आठ महिने.
कुठल्या वळूकडून कुठल्या वळूकडून गाभ आहे?
हा.
कोण पप्पू मोरे का दुसरे फरतडे?
माझं नाव माहित नाही हो.
वळू मालकाचं नाव माहीत नाही नक्की. किती किंमत सांगताय?
त्याचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. तुमचं नाव सांगा की.
बसवराज हवालदार.
बसवराज हवालदार. गाव?
पत्नी.
अथणी, तालुका
पत्नी
अथणी, जिल्हा Belgaum.
जिल्हा Belgaum.
Mobile number?
Nine seven three one five zero five four eight five.
Nine seven three one five zero five four eight five. पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी भेटतात. पिऊन काय किती देते?
आठ महिने गाभ आहे हो.
नाही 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 वेल्यानंतर दूध देते का?
हा, दूध देते.
किती देते वासरू पिऊन?
हा.
वासरू पिऊन दूध किती देते?
वासरू पण दूध एक एक किलो.
एक एक लिटर देते. विजापूर यात्रेमध्ये जसे गायी येतात ना मोठ्या मापाच्या, तसेच बैल पण मोठ्या मापाचे खूप येतात. फक्त घेणारच पाहिजे. किती किंमत सांगताय? किंमत? Marathi, Hindi, Kannada. Mobile number?
Double seven six zero
Double seven six zero
double three
double double three
double three one four zero five.
one four zero five. Yes sir.
Muthappa Madar.
ಯಾವೂರು?
Dadamatti.
Taluka?
Bijapur.
Vijapur, Babaleshwar, जिल्हा विजापूर.
Babaleshwar.
पाहू शकता, जोड चांगली मजबूत आहे, सुंदर आहे, देखणे आहे. ज्यांना घ्यायची त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, त्याच प्रमाणात गायी पण भरपूर आहेत. सुंदर मोठ्या मापाच्या गायी आहेत.
पाहू शकता किती मोठ्या धिप्पाड मापाचे बैल आहेत. हे प्रकाश मोरे तेलसंग, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांच्या बैलांची मिरवणूक चाललेली आहे. आणि हा जो मोठा बैल आहे, ह्या मोठ्या बैलाची सगळी पैदास आहे. जेवढे मोठे गाई बैल खोंड दिसतील पांढरे शुभ्र, ते ह्या मोठ्या बैलाचे आहेत. आपण त्यांची मुलाखत घेणारच आहोत नंतर. पाहू शकता अशा मोठ्या मापाच्या गायी भेटतात इथे. खूप गायी भेटतात, खूप म्हणजे हो का, किती मोठ्या मापाची सुंदर गायी आहेत पाहू शकता. जसे बैल आहेत तसेच मोठ्या मापाच्या गायी आहेत पाहू शकता. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर कैकडी समाज, लमान समाज आणि बेरड समाज हे जास्त प्रमाणात असल्यामुळे महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर सरहद्दीत पहिल्यापासून दोन सीमा ज्या होत्या, आदिलशाही, स्वराज्य मो आणि निजामशाही, त्यामुळे ह्या बाउंड्रीवर आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक ह्या बाउंड्रीवर हा समाज जास्त आहे. मालक तुमच्या गाय आहेत का? ओहो, तुमच्या आहेत? गाब आहे खाली आहे? किती किंमत सांगताय? कितीला दिले? तीस हजाराला दिले. आणि हे गाब आहे का खाली आहे? किती महिन्याची गाब आहे? चार महिन्याची. कुठल्या वळूपासून गाब आहे? कुठल्या वळूपासून गाब आहे? खाली आहे का गाब आहे?
बाबा आता महिना महिन्यापासून झाले.
कुठल्या वळूपासून? महिना. कुठल्या वळूपासून?
आम्ही ब बरटीच आहे गावचं.
नाही नाही, वळू कुठला लावला?
येऊ फोन.
तो पलीकडच्या
अलीकडचे एक शिंगाचा आहे बघ एक.
तो सिंगमोड का त्या ह्याचा भरलाय काय आपला काय मेडशिंगे, मेडशिंगी.
हा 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 मेट.
पाहू शकता ह्या समोरच्या गाईला जो वळू भरलाय तो बसप्पा आप्पाराया मेंढेदार, राहणार कांगनरी, यत्नाळ रोड, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट झिरो चार पंचावन्न दहा. तो बैल तिथे समोर आहे. आपण जाणारच आहोत मुलाखत घ्यायला. आणि पंचेचाळीस हजार किंमत सांगतायत. पाहू शकता गाय चेहऱ्याला देखणे, लांब लचक आहे, चौकाला रुंद आहे. दूध देते?
वेल्यानंतर दूध काढून देते, कासात हात घालून देते. कासात हात घाला बरं.
हो बघा,
हम्म पाहू शकता गाय शांत आहे. ती कितीला दिले?
ती दिलेलं आहे त्याला पस्तीसला दिलं.
पस्तीसला दिली. किती महिन्याची गाभ आहे?
ती काय पाच सहा महिन्याचं असेल,
पाच सहा महिने. कुठल्या वळूपासून गाभ आहे?
ते माहीत नाही ते आम्हाला, घेतलेलं आहे ते.
ती घेतलेली आहे असं होय.
हां,
बरं ठीक आहे, ओके. नाव सांगा तुमचं.
मोहन चव्हाण, बरटिगी
मोहन आडनाव चव्हाण, गाव बरडगी बर्टी, तालुका
बरटिगी, बिजापूर, तिकोटा, बिजापूर.
तिकोटा, जिल्हा विजापूर.
हां हो, nine double eight zero seven eight seven six zero six.
मोबाईल नंबर आहे सांगा की. Nine double eight zero seven eight seven six zero six. धन्यवाद. व्यवहार चाललेला आहे कालवडीचा, पाहू शकता. काय सांगतात मामा? ही गाय आहे, ह्या गायची कालवड आहे ही.
हा नाही नाही.
ह्या गायची कालवड नाही, गाय सेपरेट आहे.
हा, आता तीन चार महिना झाला.
गाब आहे का आता? तीन चार महिना. कुठला वळू दावला?
हे केलं बरटगीचं.
बरडगीचा.
हा,
किती किंमत सांगताय?
ह्याचं पन्नास.
पन्नास हजार रुपये.
हम्म.
तुमच्याबरोबर पुरुष माणूस कोण नाही दुसरा?
हा नाही, हा हे हे आमचंच आहे सगळं.
गडी माणूस आला नाही? हे गावातले आहेत तुमचे?
हा हा,
हां, नाव सांगताय?
सांगतो की आमचंच आहे ते ह्यांचं आमचं.
असं आहे, घरचेच आहेत सगळे.
हा, सगळं घरचं आहे.
कालवड किती सांगताय? दिले काय?
वीस हजार.
अजून घेतली नाही, व्यवहार चाललाय. कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे? वडील कुठली कळे करेवाडी? कुठं शिकाले? कुठं शिक पांढरेवाडी आली?
बोबलादी कोणत्या
जत तालुक्यामध्ये येते. नाव सांगा की तुमचे. आडनाव?
राठोड,
राठोड. गाव?
गाव हरकेरे,
आरकेरे, तालुका विजापूर, जिल्हा विजापूर.
विजापूर.
Mobile number?
ते बोल.
काय काय मोबाईल मला घेऊन.
नऊ सात
यूट्यूब चॅनल आहे ते, ज्यांना हवे असतील ती म्हणतील. हे गाय तुमचीच आहे ना?
नऊ सात चार तीन चार एक डबल तीन पाच झिरो.
नऊ सात चार तीन चार एक डबल तीन पाच झिरो. पाहू शकता गायचा व्यवहार झालेला आहे. पांढरी शुभ्र गाय आहे, खाली कालवड आहे. व्यवहार चालू आहे पैसे घेणे देण्याचा. केवढ्याला दिली मालक? अशा मोठ्या प्रकारची बैल भेटू शकतात तुम्हाला, पाहू शकता.
दोन लाख. किती दाते आहेत? सहा दाते आहेत. शेतीच्या सगळ्या कामाला चालतात. मालकाचं नाव, गाव? या इकडे. मालकाचं नाव?
दर्याप्पा आमशीत कुमडगी.
दर्याप्पा आमशेत कुमडगी. गाव?
अरकेरी.
आरकेरी, तालुका
विजय तिकोटा.
तिकोटा, जिल्हा Vijapur. Mobile number?
Double nine zero one eight four double nine zero nine double nine zero double zero
Double nine zero one eight four पुन्हा एकदा सांगा.
Double nine double zero double two five one four zero.
Double nine double zero double two five one Four zero. कमी जास्त होतील. ओके. पाहू शकता अशा प्रकारचे बैल भेटू शकतात. पाहू शकता ती गाय कोणी घेतली, पांढरी शुभ्र देखणी गाय कालवड ठेवून घेतली आणि फक्त गाय विकलेली आहे. मग ते गाय कुठं गेली ही तुमच्या लक्षात येते. पन्नास हजार दिले ते त्या गायला, पांढरी शुभ्र गाय कालवड ठेवून. त्याच्यामुळे कसं आहे, आपापली जनावरं विचार करून विका, पाळीव गिरायकाला द्या, चांगली जनावरं चांगल्याच दावणीला जाऊ द्या. पाहू शकता गायी भरपूर आहेत विजापूर यात्रेमध्ये. आणि विजापूर यात्रेमध्ये महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्हाला एकशे बडकर एक सुंदर वळू पाहायला भेटतात. पाहू शकता इथे एक दोन आणि एकामागे एक दोन असे मंडप आहेत. ते प्रत्येक मंडपावर एका एका मालकाचे पाच पाच सहा सहा वळू आहेत. पाहू शकता हे दूर दूरपर्यंत गाईची यात्रा. मामा कितीला घेतले? पस्तीसला घेतले. गाब आहे? किती महिन्याची आहे? नऊ महिन्याची गाब आहे. पाहू शकता सुंदर खिल्लार गाय घेतलेले आहे पस्तीस हजाराला. पाहू शकता दूर दूरपर्यंत बाजार भरलेला आहे. आणि आता हे खालची जी लाईन आहे खड्ड्यातली, पाहू शकता हे जे खड्ड्यातली लाईन आहे ना ही दूर दूरपर्यंत. आता हे खड्ड्यातली लाईन म्हणजे इथून तिथून बऱ्यापैकी ही गायींचे व्यापारी आले. आता ह्या लाईनला सगळ्या खिल्लार गायी तुम्हाला दिसणार एकशे बडकर एक. सगळे जे चडचणचे व्यापारी आहेत किंवा जे सांगोला बाजारात येतात ते सगळे ह्या खालच्या लाईनला सर्व गायी दिसणार तुम्हाला एकाच्या दावणीला पाच पाच सात सात. आणि पाहू शकता हो ह्या लाईनला भरपूर गायी आहेत, तरी आपण तुम्हाला दाखवतो. पाहण्यासारखे मोठे बैल आहेत. पाहू शकता सुंदर कालवड आहेत. आरकेरी विजापूर, आरकेरी गाव, तालुका तालुका जिल्हा विजापूर. पंचवीस हजार सांगतायत.
Mobile number
Double nine zero one five one zero double seven nine
double nine zero one five one zero double seven nine.
double seven nine.
पलीकडची कितीला दिले?
ती अठरा हजारला, अठरा हजारला.
दिले.
ते कालवान काय जा जातीचं कालवान आहे.
कुठल्या वळूची पैदास आहे ती? कुठल्या वळूची पैदास आहे? पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी तुम्हाला भेटू शकताल इथं. धन्यवाद. आत्ता माहिती दिली ते कालवडींचे मालक नव्हते. अशीच पोरं असतात काही ठराविक, ते असेच पिंगलटवाळी करत बसलेले असतात. ते सांगोला मंगळवेढा तालुक्यातल्या लोकांसारखं उगाच मागून हाका मारणे, पाठीमागे येऊन उभा राहणे, लवणीत पाय लावणे, व्हिडिओ शूटिंग करताना मागं सरकलं की पडला पाहिजे कॅमेरावाला, असं म्हणजे बऱ्याचशा खोडी चालते त्या. म्हणजे जसं <laughs> आपल्या इकडं आहेत तसेच पाहू शकता. जसं म्हटलं की गायींचा बाजार इकडे खाली भरतोय, म्हणजे आधीमध्ये भरतो, पण सगळ्यात हायेस्ट गायींचे स्पेशल गायींचे व्यापारी इकडे, म्हणजे संपूर्ण ह्या गायीच ह्या ह्या जी दिसत्या तिकडे संपूर्ण खिल्लार गीर संपूर्ण गायींचा बाजार, खूप मोठा, सगळ्यात मोठा खिल्लारचा बाजार. कोणती ही मडेस ना कामेचे वय काय? एक वर्ष. किती किंमत सांगताय? तीस हजार. कमी जास्त होतील. आणि ती कुठल्या वळूची आहे? हा, ही कुठल्या वळूची कालवड आहे? ह्या वळूची, आरकेरीच्या. पाहू शकता ह्या वळूची कालवड आहे ही आरकेरी. मालकांचं नाव सांगा की.
नाव सांगा.
नाव?
आमचं कृष्णा बरकाडे.
हां,
कृष्णा बरकाडे.
कृष्णा बरकडे, गाव आरकेरी, तालुका तालुका जिल्हा Vijapur.
बरकाडे. विजापूर.
Mobile number
Mobile number बायपाट नाही हो.
Eight double six zero five
eight double six zero five seven three nine eight three.
zero five seven three nine eight three.
वळू भरवाय किती घेताय तुम्ही?
दोन हजार.
दोन हजार रुपये. कुठल्या लाईनचा वळू आहे?
ते एवढं काय माहीत नाही हो.
वंशावळ ह्याची
वंशावळी मला माहीत नाही.
कोणला आणलं हो? पुन्हा कोणला आणला ते ते मालक कुठे गेला?
कुठून आलाय ह्याचा?
सिद्धापूर खाण्याचा, सिद्धापूर खाण्याचा
नाही, हा आणलाय कुठून आता?
पुण्यामधून आणलाय.
पुण्यामधून. कुणाकडून घेतला?
काय एवढं काय माहीत नाही हो. मालक नाही याचं, आमच्या भाऊ नाही आहे.
चालतंय, ठीक.